हो, ही गोष्ट एका हतबल आईची आहे. ती एक साधी, गरीब पण स्वाभिमानी आई. तिच्याकडे स्वतःची थोडीशी पेन्शन आहे, पण वयामुळे ती आता कोणाच्याही आधाराशिवाय घरकाम करू शकत नाही.
सखूबाई कुठे आहे?
अगं आई, आज सखूबाई आलीच नाही.
माझ्याकडची मावशी कामावर आली नाही तर माझं लटरीन बाथरूम कोण काढणार?
तर मी आता काय करू? माझं डायपर कोण बदलणार?
मला काय माहिती आई.
सून कामावर, मुलगा दिवसभर बाहेर, घरात लहान मुलं, सगळ्यांच्या जबाबदाऱ्या मोठ्या. एके दिवशी ती म्हणाली,
सून कामाला जाते, मुलगा कामाला जातो. मला कोण हे आता बघणार? चहा पाणी कोण देणार? माझं कसं होणार?
वेळेवर जेवण, वेळेवर औषधं कोण देणार? मी अजून कोणाच्या ओझ्याचं कारण होऊ नये म्हणून काहीतरी पर्याय पाहायला हवा.
मला सारखा दम लागत नसतो. ती कधी येतील केव्हा आणि करणार काय? वैष्णवी कुठे आहेस? तो पेपर आण आणि त्याच्यात कुठची तरी जाहिरात बघ आणि तिथे मला नेऊन टाक.
आजी आजी, ही बघ नवीन जाहिरात आली. हे बघ, डीएमसीटी हॉस्पिटल आहे चक्की नाक्याला. तिथे तू राहशील का? तिथे आराम करायला मिळेल तुला.
हा हा राहील मी.
मग तिने स्वतःहून आपल्या सुनबाईंना सांगितलं, मला D M C T old age home हॉस्पिटलमध्ये घेऊन चल, तिथं तरी माणुसकीचं जगता येईल.
तुला कसलं टेन्शनही नाही राहणार. तुझं सगळं काही तिथं होईल. तुला जमेल. अगं आजी, तू राहशील का तिथे जाऊन डीएमसीटी हॉस्पिटलमध्ये? आम्ही सांभाळू बरोबर. आजीला इकडेच ठेवायचं.
मी संध्याकाळी पप्पा आल्यावरती त्यांना सांगेन.
पप्पांना बोल की आजीला इकडेच ठेवायला.
ती एवढी दुखी का असते?
काय रे तुम्ही दोघं भांडता, मला इथे त्रास होतो.
अगं आजी, आम्ही नाही भांडत. ह्याला सांगते मी, तुला तिथं जायचंय तर तू तिथे राहशील चांगली. पण हा ऐकत नाही. ह्याला काय सांगू?
ठीक आहे.
मला कुठेही न्या, मला माझ्या जीवनाचा कंटाळा आलाय.
आई, कशी आहेस तू?
जागा तू आपलं बघतेस आणि निघून जाते आणि येऊन वर विचारते, आई तू कशी आहे? मला आंघोळ नाही, सकाळपासून जेवण नाही, काय नाही, पण मी अशी पडलेली.
आणि मग ती आपल्या सुनेबरोबर डॉक्टर रवींद्र जाधव व डॉक्टर सुरेखा जाधव यांच्या देखरेखीखाली असलेल्या D M C T old age हॉस्पिटलमध्ये दाखल झाली.
मॅडम, ते आपल्याकडे ना एक आजी आली आहे ॲडमिट व्हायला, प्लीज तुम्ही.
डॉक्टर, माझ्या सासूबाईंना श्वास घ्यायला खूप त्रास होतोय आणि हल्ली बरं वाटत नाही त्यांना, दम खूप लागतोय त्यांना.
ठीक आहे, चेक करूया.
तुम्ही प्लीज हां चेक करून सांगा.
हां, चेक करूया आपण. ऑक्सिजन लावलं काय सिस्टर?
हो, लावलं मॅडम.
हां, चालू करा आता. दमा खूप वाढलाय, तर आपण ऑक्सिजन लावलाय आणि ट्रीटमेंट चालू करूया. त्यांना बरं वाटेल. हां, काळजी करू नका. आमच्या हॉस्पिटलमध्ये चोवीस तास केअरटेकर आहे, जे त्यांची काळजी घेणार, त्यांची आंघोळ पांघोळ, त्यांना स्पंजिंग, जेवण खाणं देणं. त्याच्यानंतर आमचा स्टाफ आहे सिस्टर, ते त्यांची वेळेवर रेग्युलर काळजी घेणार, त्यांचं बी पी राऊंड, शुगर जे काय चेक आणि त्यांना वाफ लावणार. त्याच्यानंतर आमच्याकडे ट्रेन स्टाफ आहे, मावशी आहे, त्यांचा डायफर वगैरे बदली करायला ते आहे. त्याच्यानंतर आमच्याकडे डॉक्टर आहे, डॉक्टर सुरेखा जाधव, माझे मिस्टर डॉक्टर रवींद्र जाधव, आम्ही दोघं पण आहोत. प्लस आमच्याकडे डॉक्टर एम डी डॉक्टर येतात, ते पण आहेत. ते त्यांना संध्याकाळी आल्यानंतर चेक करतील आणि आपण प्रॉपर ट्रीटमेंट चालू करूया.
आई, तुम्हाला इथे येऊन कसं वाटतंय आता?
बरं वाटलं. दम मला खूप होत होता, तो जरा कमी झाला. डॉक्टर वेळेवर येतात, औषध पाणी मला करतात. सिस्टर हे पण येतात येतात आणि तपासून जातात. मावश्या वेळेवर आपली कामं करत असतात.
ओके आई, मग इथे तुम्ही काही महिने राहा.
तिला स्वच्छ, शांत आणि सुरक्षित वातावरण मिळालं. वेळेवर सफाई, वेळेवर जेवण, वेळेवर गोळ्या, औषधं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माणुसकीचा आधार. ती आई आता हसते, कारण तिला आता कोणाचं ओझं व्हायचं नाही. ती तिच्या पेन्शनमधून आपली व्यवस्था सुंदरपणे चालवू शकते. महिन्याचा खर्च वीस हजार रुपये इतका असला तरी तिचं समाधान अमूल्य आहे. घरच्यांनाही आता दिलासा वाटतो, आई आता सुखात आहे, तिची काळजी कोणीतरी जबाबदारीने घेतंय. ही गोष्ट आहे त्या आईची, जी आज D M C T old age हॉस्पिटलमध्ये आदराने, प्रेमाने आणि माणुसकीने आपलं आयुष्य जगते आहे. धन्यवाद D M C T old age hospital, जिथे वृद्धत्वाला माणुसकीचा हात मिळतो.